आपण नाचतोय, गातोय, गाणं म्हणतोय, त्याचं हुनर माझ्याकडे आहे, ती मी सगळ्यांना दाखवतोय, या हुनरामुळे मी कलाकार आहे, तर आपली चुकीची समज आहे. एक दुसरा इथेच आहे की थिएटर ऑफ रेलेव्हन्सचं तत्व असं आहे की विध्वंसक आहे की निर्माण करणार आहे. तुम्ही ज्या व्यक्तीचा संदर्भ दिला त्या व्यक्तीचा संदर्भ काळबाह्य होतं का? त्या व्यक्तीचा जे संकल्प होता किंवा नेतृत्व होता त्यातून जगाचा निर्माण झाला की विनाश झाला? याचा सायंटिफिक तुम्ही पाहिला तर एक छोटंसं उदाहरण आहे. आपण श्वसन प्रक्रियेमध्ये श्वास घेतो आणि बाहेर काढतोय, हे कॅटाबॉलिझम मेटाबॉलिझम आहे ना, म्हणजे जडणघडण सतत सातत्याने आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की जेव्हा आपण आरबद्दल बोललोय तर एक आहे रेलेव्हंट असावं आणि दुसरे नाटक रेलेव्हंट आहे की नाही आहे असं यांना पाहणं तात्विक रूपाने बघा, एव्हरीथिंग is relevant, okay. पण एक आहे की धरून की आम्ही जे नाटक प्रयोग सादर करणार आहे जे चुकून रेलेव्हंट होणार नाही आहे. आणि रेलेव्हंट म्हणजे पहिलाच बोललो की प्रेक्षक हा आमच्यासाठी रसिकाव नाही आहे, प्रेक्षक आमच्यासाठी सहसंवादी आहे.